Pune Digital Media आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपण हा जल्लोष पाहतोय की आपल्या ताई निवडून आलेल्या आहेत, त्यानिमित्त आपण कार्यकर्ता म्हणून काय सांगू इच्छिता पब्लिकला, मतदारांना त्यांचे काय आभार मानतायत? Pune Digital Media आपण माहिती द्या. नाव सांगा आपलं.
माझं नाव सौ सुजाता राहुल गाडे. माझे पती खूप वर्ष झाले बीजेपीचं काम पाहतायत. आज माझी मैत्रीण सौ स्नेहा नामदेव माळवदे हिला हा चान्स मिळाला आहे. नवीन चेहरा आहे, नवीन कार्य आहे आणि ती ते पूर्ण करेल. आणि महिलांसाठी हे खूप चांगलं आहे की आज महिला बाहेर पडताय. पूर्वी मुलगी शिकत नव्हती, बाहेर पडत नव्हती, त्यांच्या घरात हा नियम होता, पण आता तसं नाहीये. आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला त्याच पटीने त्यांच्या बरोबर लढत आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतंय. आज माझी मैत्रीण स्नेहा ही विजयी झालेली आहे, त्याच्यामुळे मला खूपच छान आनंद होतोय.
Pune Digital Media आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
धन्यवाद. माझं नाव मधुरा विजय सकपाळ. मी अ, कसबा महिला आघाडीची उपाध्यक्ष म्हणून काम करते आणि अ, भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही सगळे जोडलेले आहोत कार्यकर्ते. स्नेहाताई माळवदे यांना एक सामान्य गृहिणी ते अ, पुणे महानगरपालिका या प्रवासामध्ये आम्ही अ, मदत केली आहे आणि त्यांच्या प्रवासामध्ये आम्ही सोबत आहोत आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम करावं महिलांसाठी आणि सगळ्यांसाठी अशी आमची अपेक्षा आहे. लोकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि मतं दिली आहे, त्याबद्दल सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो आहोत. सर्व महिला आघाडीच्या वतीने मी त्यांना अ, साथ देते की तुम्ही पुढे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. भारतीय जनता पार्टीचा तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा.
निर्मला सौ सचिन सौ निर्मला सचिन शिवणकर. मी सर्वात पहिलं तर भाजप पक्षाचे आणि आमच्या सौ स्नेहा नामदेव माळवदे आणि भाऊ यांचे आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला या पंधरा दिवसात हा जो जल्लोष बघायला मिळाला, त्यांच्याबरोबर आम्ही जे पंधरा दिवस कार्य केलेलं आहे, प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही व्हिजिट दिलेली आहे, त्याला भरभरून यश मिळालेलं आहे.
त्यांना यश मिळालं.
म्हणून सर्व सर्व कार्यकर्त्यांचं तसं सर्व महिलांचं की ज्या वहिनींवर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना विजयी करून दिलं, त्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानते आणि अशीच इथून पुढे वहिनींना साथ असावी. भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
काय नाव आपलं?
संगीता खांबेकर.
कुठे राहता?
मी गणेश पेठ.
गणेश पेठ मध्ये. हो, जे ताई निवडून आले त्याविषयी बोला.
हो, ते त्या ताई आमच्या समाजाच्या कार्यकर्ते आहेत. खूप मोठे कामं करतात ते लोक. नामदेव नामदेव भाऊ आणि स्नेहाताई त्या निवडून आल्यामुळं आता आम्हाला खूप आनंद होत आहे. धन्यवाद, thank you.
आपलं नाव काय?
मी सौ शर्मिला यशोदीप साळुंके. नामदेव माळवदे हे माझे भाऊ आहेत, स्नेहा माळवदे बहिणी आहे. त्यांनी आपल्या प्रभागामध्ये खूप चांगले कामं केलेली आहेत. सगळ्यांच्या अडचणी तुम्ही मध्यरात्री जरी त्यांना येऊन सांगितलं तरी त्या कायम आपल्या पाठीशी उभे राहून आपल्या अडचणी सोडवतात. कधीच कोणाला काही वाटल्या अडचणी तर नक्कीच त्यांच्याशी संपर्क साधा. कायम ते सगळ्यांच्या पाठीशी उभे आहेत. आपण जसे त्यांच्या त्यांना साथ दिली आहे तसे आता तेही आपल्याला नक्कीच साथ देतील. धन्यवाद. जय श्रीराम. जय भारतीय जनता पार्टीचा. मी पल्लवी विशाल लोखंडे. नामदेव माळवदे हे माझे भाऊ आहेत आणि स्नेहा नामदेव माळवदे हे आमच्या बहिणी आहेत. गेले सत्तावीस वर्ष माझा भाऊ या त्यांच्या समाजकार्यामध्ये खूप एक निष्ठेने काम करत आहे. त्याच्या खांद्याला खांदा लावून आमच्या वहिनी स्नेहा नामदेव माळवदे या पण काम करत आहेत. आणि आता या आमच्या सर्व महिला आघाडीने, महिला मंडळाने आम्हाला खूप साथ दिलेली आहे आणि आम्ही आमच्या वहिनीला खूप साथ दिलेली आहे. त्यांच्या आम्ही साथ दिला, त्यांना साथ देऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या भावाला खांदा.
मतदारांना काय सांगू इच्छिता?
मतदारांना सांगितलं की तुम्ही आमच्या वहिनीला खूप भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार मानत आहोत. धन्यवाद. जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा.